इचलकरंजी आणि हातकणंगले येथील विद्यार्थ्यांसाठी आनंदाची बातमी. तुम्हाला कॉम्प्युटर शिकायचं आहे तर चला मग इचलकरंजी येथील अभिजित कॉम्प्युटर टाईपरायटिंग इन्स्टिट्यूटमध्ये आपला प्रवेश निश्चित करा. मिळवा GCC TBCचं ज्ञान, वाढेल महाराष्ट्राची शान. ज्याच्या हाती संगणक माऊस तो पाडील पैशाचा पाऊस. कॉम्प्युटरमध्ये ज्यांची अचूक गती, शिक्षणात त्याचीच होईल प्रगती. दरवर्षी 100% निकालाची परंपरा अभिजित कॉम्प्युटर. बाहेरगावच्या विद्यार्थ्यांना बससाठी पासची सोय अभिजित कॉम्प्युटर. अगदी योग्य व माफक दरात सर्व कोर्सेस अभिजित कॉम्प्युटर. कॉम्प्युटर टायपिंगशी मैत्री, सरकारी नोकरीची खात्री. अविरत 40 वर्षे शिक्षण कॉम्प्युटर क्षेत्रात वावरणारं विश्वसनीय नाव अभिजित कॉम्प्युटर टाईपरायटिंग इन्स्टिट्यूट. करा सुरुवात दर्जेदार शिक्षणाची, ध्येयपूर्ती होईल परिपूर्ण यशाची. इचलकरंजीतील एकमेव अद्ययावत कॉम्प्युटर टायपिंग शिक्षणासाठी अभिजित कॉम्प्युटर टाईपरायटिंग इन्स्टिट्यूट. GCC TBC इंग्रजी, मराठी, हिंदी कॉम्प्युटर टायपिंग कोर्स, सरकारी, निमसरकारी, खाजगी नोकरीसाठी आवश्यक अभ्यासक्रम, Government certificate in computer typing basic course. संपर्क: अग्निशमक रोड, महावीर अपार्टमेंट, पद्मावती कन्या शाळेसमोर, इचलकरंजी. मोबाईल क्रमांक आहे 9922230983 किंवा 7972931445. आजचं जीवन हे जन्मल्यापासून मृत्यूपर्यंत विज्ञानाशी निगडीत झालेलं आहे. प्रत्येक दिवशी नवनवीन संशोधन होत असून नवीन नवीन शोध लागत आहेत आणि मानवाचं जीवन सुसज्ज करण्यासाठी हे विज्ञान काम करत आहे, असं प्रतिपादन मुख्य कार्यकारी अधिकारी संतोष पाटील यांनी बोलताना सांगितलं. हातकणंगले तालुक्यातील कुंभोज येथील रयत गुरुकुल पब्लिक स्कूल येथे माध्यमिक शिक्षण विभाग, जिल्हा परिषद कोल्हापूर व रयत शिक्षण संस्था संचलित रयत गुरुकुल पब्लिक स्कूलच्या संयुक्त विद्यमानं 51व्या जिल्हास्तरीय विज्ञान प्रदर्शन व ग्रंथ महोत्सवाच्या उद्घाटनप्रसंगी पाटील बोलत होते. यावेळी अध्यक्षस्थानी रयत शिक्षण संस्था दक्षिण विभाग सांगलीचे विभागीय चेअरमन MB Shaikh उपस्थित होते. यावेळी आमदार राजूबाबा आवळे, शिक्षक नेते दादासाहेब लाड, रयत शिक्षण संस्था सातारा मॅनेजिंग कौन्सिल सदस्य अजित पाटील, कृष्णात खोत यांनी मनोगत व्यक्त केली. त्यानंतर बुधवारी सकाळी नोंदणी, प्रदर्शन, उपक्रमांची मांडणी, ग्रंथ महोत्सव व विज्ञान प्रदर्शनाचं उद्घाटन करण्यात आलं. यावेळी रयत माऊली सौलक्ष्मीबाई भाऊराव पाटील साहित्यनगरी व पद्मभूषण डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील ज्ञान विज्ञान नगरी प्रदर्शनाचं उद्घाटन जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी संतोष पाटील व आमदार राजूबाबा आवळे यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून प्राचार्य, जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था कोल्हापूरचे डॉक्टर IC Shaikh, शिक्षण उपसंचालक कोल्हापूर विभागाचे महेश चोथे, विभागीय अधिकारी रयत शिक्षण संस्था दक्षिण विभाग सांगलीचे विनयकुमार अंशी, राहुली विद्यापीठाचे कोषाध्यक्ष बाबासाहेब पाटील, गटविकास अधिकारी डॉक्टर शबाना मोकाशी, सरपंच जयश्री जाधव, रयत गुरुकुल पब्लिक स्कूलचे समन्वयक AB Patil, Karmaveer Bhaurao Patil शैक्षणिक संकुलचे संचालक SJ Masutge आदी उपस्थित होते. यावेळी स्वागत व प्रास्ताविक माध्यमिक शिक्षणाधिकारी डॉक्टर एकनाथ आंबोकर यांनी केलं. आभार रयत गुरुकुल पब्लिक स्कूलचे मुख्याध्यापक सागर माने यांनी मानले. कुंभोज प्रतिनिधी, मराठी S news.